हाय सर्वांना, मिहिका कलेक्शनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. खूप सुंदर असा आपला आवडतीचा डोला सिल्क आलेला आहे, खूप मस्त आहे. त्यामुळे ज्याला कोणाला हवा आहे त्यांनी पटपट बुकिंग करायची. लिमिटेड स्टॉक आहे, त्यामुळे ना बिंदास तुम्ही बुकिंग करायची. मी बुकिंग नंबर खाली पिन करणार आहे. खूप सुंदर असा डोला सिल्क आहे, बघू शकता. मी वेअर केलेला डोला सिल्क मधला रेड कलर घातलेला आहे. खूप मस्त अशी साडी आहे, बघू शकता. जवळून पण तुम्ही साडीची फिनिशिंग बघू शकता. खूप सुंदर असं डोला सिल्क आहे, त्यामुळे तुम्ही बिंदास बुकिंग करू शकता. खूप मस्त आहे, वेअर केल्यावर पण एकदम छान दिसते ही साडी. खूप छान कपडा वगैरे खूप मस्त आहे, कपडा क्वालिटी एक नंबर जाणार आहे, त्यामुळे तुम्ही बिंदास बुकिंग करू शकता. खूप सुंदर अशी साडी आहे. चला आता त्याच्यामधले आपण कलर पाहूया. खूप सुंदर असा डोला सिल्क आहे, बघू शकता. पेट्रोल ब्ल्यू कलर, खूप सुंदर असा पेट्रोल ब्ल्यू कलर, सुंदर असा मरून कलर. वाव, काय सुंदर कलर आहे, खूप छान आहे. सुंदर असा ब्लॅक कलर बघू शकता, खूप मस्त असा ब्लॅक कलर आहे. संक्रांतीसाठी पण खूप छान आहे. ज्याला कुणाला घ्यायचा आहे त्यांनी पटपट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायची. सुंदर असा वाईन कलर, खूप छान साडी आहे, त्यामुळे बिंदास तुम्ही बुकिंग करू शकता. कपडा क्वालिटी एक नंबर जाणार आहे, खूप छान अशी साडी आहे, बघू शकता. येल्लो कलर, वाव काय सुंदर येल्लो कलर आहे. ज्याला कुणाला पटपट हवी आहे त्यांनी पटपट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायची. सुंदर असा पिंक कलर, खूप सुंदर अशी साडी आहे. जवळून पण तुम्ही साडीची फिनिशिंग बघू शकता. एक नंबर साडीचं फॅब्रिक जाणार आहे, त्यामुळे ना पटपट तुम्ही ना स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करू शकता. वाव, किती छान असा जांभळा कलर, एक नंबर कलर आहे, बघू शकता जवळून साडी. खूप मस्त साडी आहे, एक नंबर साडी जाणार आहे. तुम्हाला एक ओपन करून पण दाखवते मी साडी, खूप सुंदर आहे, त्यामुळे तुम्ही बिनधास्त बुकिंग करू शकता. बघू शकता पेट्रोल ब्ल्यू कलर, जवळून साडीची फिनिशिंग बघू शकता. खूप सुंदर अशी साडी आहे. ज्याला कुणाला हवी आहे त्यांनी पटपट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायची. कपडा क्वालिटी एक नंबर जाणार आहे, खूप मस्त साडी आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ आपला शेअरिंग करायचं, पेजला नवीन असेल तर फॉलो करायचं. खूप सुंदर असं कलेक्शन आहे, बघू शकता. हा रनिंग ब्लाऊज पीस जाणार आहे, नेसता पदर जाणार आहे, एवढा इथपर्यंत डिझाईन दिलेली आहे आणि रनिंगच ब्लाऊज पीस जाणार आहे. त्याच्यावर डिझाईन बघू शकता ब्लाऊज वरती पण खूप सुंदर अशी हे आहे ब्लाऊज पण, ही बाईला त्याची ना ही डिझाईन जाणार आहे. जवळून पण तुम्ही साडी बघू शकता, खूप सुंदर अशी साडी आहे. त्यामुळे ज्याला कुणाला हवी आहे त्यांनी पटपट स्क्रीन.